tamda padhara rassa मस्त ती रेडी झालेली आहे. आता ती टेबलवर येईल आणि आपण टेस्ट करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण आलेलो आहोत malkapur मध्ये आणि malkapur मध्ये आपल्याला राणे डायनिंग अँड रेस्टॉरंटला जेवण करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते आणि जागा बघा एकदम जबरदस्त आहे. हे बघा समोर पवनचक्क्या दिसतात आहेत. हे बघा, हे राणे डायनिंग अँड रेस्टॉरंट, जेवणाची उत्तम सोय. आणि हे बघा हे असं आहे असं. आता आपण आतमध्ये जाऊया आणि जेवण काय काय भेटतं ते बघूया, कशा पद्धतीचं जेवण आहे आणि टेस्ट कशी ती सांगूया. फुल भरलेलं आहे. आम्ही तिकडच्या कोपऱ्यातल्या टेबलला आहोत. मी स्पेशल मटण थाळी ऑर्डर दिलेली आहे. हे ह्या साईडला किचन आहे त्यांचं, या साईडला काउंटर आहे. प्रॉपर malkapur मध्ये आहोत आपण. हे मेन आचारी आहेत आणि तांबडा पांढरा रस्सा स्पेशल आहे इकडचा. त्यात हा पांढरा रस्सा आहे, हा इकडचा बघा tamda padhara rassa मस्त. आणि सोबत ही नॉनव्हेज ग्रेव्ही आहे.
नॉनव्हेज ग्रेव्ही.
इकडे काय आहे?
हे व्हेज साधा व्हेज मटकीची आमटी.
मटकीची आमटी दाखव, मटकीची आमटी. यामध्ये व्हेज भाजी आणि डाळ. आम्ही ऑर्डर दिलेली आहे 2 veg thali आणि एक मटन स्पेशल. तर बघूया ती कशी येते ती. हा बघा, एवढासा पांढरा रस्सा बनतोय.
ही गिरवी आहे ना? हां, ही व्हेज ग्रेव्ही आहे. ही व्हेज ग्रेव्ही आहे.
आणि बाजूला ही बघा एवढी व्हेज ग्रेव्ही बनलेली आहे. इथे बघा तंदूर भट्टी आहे आणि बघा अशा रोट्या लागलेल्या आहेत. तर कंटिन्यू इकडे काम चालूच असतं. आता आपण जेवणाकडे बघूया कसं जेवण भेटतं ते बघू.
एक स्पेशल व्हेज थाळी, त्याला त्याला roti आहे.
स्पेस हा बरोबर,
हां, आणि एक साधा व्हेज आहे, त्याला चपाती आहे. आणि एक स्पेशल राणी मटण थाळी, त्याला चपाती आहे.
mutton thali चपाती चालेल आणि 3 लिंबू सरबत, एक सोलकढी.
तीन लिंबू, एक तीन लिंबू एक सोलकढी.
येस.
हे बघा, दही वाटी जाते. स्पेशलमध्ये श्रीखंड जातं ना?
आम्रखंड आहे.
हे आम्रखंड आहे. हे बघा, त्या चपाती आणि roti ऑप्शन आहे. मस्त सजवत होते रोटीला, सॉरी thali. एक अशाच पद्धतीने इथे डाळ बनते आणि इथे बनते ती बाजूला काजू भाजी, जी स्पेशल थालीमध्ये जाते ती. हे बघा, मटन थालीमध्ये काम चालू आहे. मटन थालीचं ती रेडी झालेली आहे. आता ती टेबलवर येईल आणि आपण टेस्ट. हे बघा, आता टेस्ट करूया आपण. मटन सुक्का, मटन रस्सा, अंडा आहे, सोलकडी आहे, चपाती, कांदा. हा बघा तांबडा रस्सा आहे, टेस्ट करूया. हा बघा पांढरा रस्सा. थाळीला आपण स्टार्ट करतोय. तर पहिलं मटन रस्सा बघूया. किती सॉफ्ट उठलं बघा. नरम एकदम आणि टेस्टी आहे.
पांढरा रस्सा. मस्त आहे पांढरा रस्सा. तांबडा रस्सा बघूया, तरी चांगली सुटली आहे, थोडं तिखट असू शकेल. तर टेस्ट एकदम भारी आहे. ग्रेव्हीमधनं घेऊया.
पुढे दाखव.
हे बघा, तुटलं असं मस्त चांगलं शिजलंय.
bhakari.
हे बघा, हे सगळ्यात फेवरेट आहे माझं. भारी. हे आपण ऑर्डर दिलेली, तर स्पेशल veg thali कितीला आहे? 180. साधा veg thali 120 आणि मटन स्पेशल थाली 330. तर आमचं बिल टोटल झालेलं आहे, हे बघा, 725. आम्ही लिंबू सरबत वगैरे सांगितलेलं. तर thank you, जेवण खूप भारी होतं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.